खाली डोकं वर पाय. बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय? बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय? खड्ड्यात डोकं वर पाय.
सर सर या साईडला मॅडम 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 या साईडला हो ना थोडा.
बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय? खड्ड्यात डोकं वर पाय.
दादा पाठ येते यार.
शिवसेना. बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
हे हे काय करतो?
आमदार अशोक दादा पाटील. बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय? बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
ए मागे हो ना.
शिवसेना.
अरे बाबा ए
हो दादा, जरा बाजूला व्हा ना, व्हिडिओ तरी काढू द्या आम्हाला. बाजूला व्हा जरा.
त्या साईडला जावा बोलतो तो दादा, असं व्हा ना थोडं.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
हो मॅडम,
अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
अरे दादा काय आहे दादा, साईडला हो ना जरा.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आम्ही येडे आहे काय?
अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं अरे
पाठक साहेब हाय हाय,
धोंडे साहेब, फाटक साहेब, अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? शिवसेना. भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
हा फोटो पण मारतो चल दादा.
अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
दादा, एक झाड लावा जरा, एक छोटस, परत शॉट घेतो.
अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
दादा दादा क्रॉस हो दादा, तू थोडासा क्रॉस हो ना जरा, लांब हो ना, सर्वांचा फोटो येईल ना.
हा, एक वर्ष हा रस्ता असा निर्मित पडला होता.
मागे घे.
त्या रस्त्याच्या अधिकाऱ्यांना सांगून सांगून सुद्धा रस्ता बनवण्यात आला नाही. त्या अधिकार भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी आपण आज झाड वृक्षारोपण हे करत आहोत. अरे भ्रष्टाचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
पाठक साहेबांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
शिवसेना आमदार अशोकदादा पाटील आगे बढ़ो. शिवसेना
नाही नाही म्हणूनच मी गेले पंचवीस वर्ष निवडून येतो, मधल्या कालखंडामध्ये पाच वर्ष मी नव्हतो, आमदार म्हणून होतो. या याच्यामध्ये ही परिस्थिती महानगरपालिकेची फारच बदलली आहे. एस वॉर्डमध्ये मी बघितलं की अधिकारी कुठल्याही लोकप्रतिनिधीला जुमानत नाही, मनमानी चालू आहे आणि ही मनमानी थांबवण्यासाठी म्हणून मला शेवटी हा निर्णय घ्यावा लागतोय.
खाली डोकं वर पाय. बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय? बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय? खड्ड्यात डोकं वर पाय.
सर सर या साईडला मॅडम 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 या साईडला हो ना थोडा.
बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय? खड्ड्यात डोकं वर पाय.
दादा पाठ येतोय या.
शिवसेना. बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
हे काय?
शिव आमदार अशोक दादा पाटील बीएमसी अधिकाऱ्यांचं करायचं काय? बीएमसी अधिकाऱ्यांचं.
बघा, गेले दोन वर्षापासून या रस्त्याचा मी पाठपुरावा करतोय आणि वारंवार नुसतं आश्वासन देणं याच्या पलीकडे काही झालेलं नाही. आता या रस्त्याची प्रत्यक्ष परिस्थिती आज तुम्ही बघितलात, म्हणजे रस्ता नाही, हा निव्वळ खड्डे खड्डे झालेले आहेत, सगळ्या ठिकाणी पाणी आहे, अनेक बाईकचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. आणि या परिस्थितीमध्ये मी ज्यावेळेस अधिवेशन चालू होतं पहिल्या दिवशी, अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मी सांगितलंय की पंधरा दिवस अधिवेशन चालणार आहे, निदान पंधरा दिवसातरी मध्ये तरी तो रस्ता होऊ देत, तोही रस्ता केलेला नाही. म्हणून नाईलाज असतो मला आज या रस्त्यावरती वृक्षारोपण घ्यावं लागलेलं आहे, कारण मलाही या परिस्थितीत यायचं नव्हतं, परंतु ज्या लोकांनी मला निवडून दिलेलं आहे त्यांच्या रोजचे जे हालत बघितल्यानंतर असं वाटायला लागलं की नुसतं निवडून देण्यानंतर आपण आमदारकी मिरवण्यापेक्षा प्रत्यक्षात लोकांच्या समोर जायला पाहिजे. म्हणून आज या रस्त्यावरती म्हणजे संभाजी भाजी मार्केट ते एकता बीटपर्यंतचा हा रस्ता आहे. साधारणतः रस्ता एक शंभर सव्वाशे मीटरच आहे, असा काय मोठा रस्ता नाही, परंतु या मला माहिती मिळालेली आहे की या रस्त्याचं नूतनीकरण झालेलं आहे आणि त्या रस्त्याचं नूतनीकरण त्याचे बिलं देखील पास करून अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरच्या संगनमताने याच्यात पैशाचा भ्रष्टाचार झालेला आहे. प्रत्यक्षात काय रस्ता बनवला गेलेला नाही हे आपणही प्रत्यक्ष बघतात. म्हणून या अधिकाऱ्यांची चौकशी लावायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही जर काम करत असाल तर तुमच्या देखील चौकशी लावणं गरजेचं आहे आणि जर अधिकारी दोषी असेल तर ताबडतोब त्यांना सस्पेंड करा. आणि शेवटी हे सगळ्या जनतेचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा लोकांसाठी वापरला गेला पाहिजे. आज ह्या वृक्षारोपणसाठी आम्ही जे नियोजन केलेलं होतं, अधिकारी मला सकाळपासून सगळे अधिकारी मला फोन करतात की साहेब कुठल्याही परिस्थितीत करू नका, आम्ही दोन दिवसात देतो. रात्री तर मला एका अधिकाऱ्यांनी सांगितलं की दोन वाजल्यापासून आम्ही काम करतो आहोत, परंतु मी सकाळी प्रत्यक्ष बघितलं एकही रुपयाचं काम झालं नाही. असं खोटं सांगतायत आणि मला फसवण्याचं काम करतायत. मी एक आमदार म्हणून काम करत असताना मला फसवण्याचं काम करतायत. म्हणून आज शेवटी नाईलाज असतो, जी परिस्थिती आहे ती वस्तुस्थिती महानगरपालिकेला दिसली पाहिजे, ती वस्तुस्थिती शासनाला दिसली पाहिजे. म्हणून सत्तेत असूनही मी आज उपोषणा इथे वृक्ष वृक्षारोपण करतोय. माझ्यासमोर समवेत सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, विधानसभा प्रमुख आहेत, पुरुष महिला शाखा प्रमुख आहेत, सगळे पदाधिकारी आहेत. त्यांचीही खंत अशी आहे की जर का शासनामध्ये अशी फसवणूक होत असेल तर केव्हा तरी रस्त्यावर उतरावं लागेल. आणि शिवसेना हा मूळ पक्षच असा आहे की रस्त्यावर उतरून न्याय मागणारा हा पक्ष आहे. आणि मग त्यांचं प्रतिनिधित्व करत असताना मी आज शेवटी मला नाईलाज तो वृक्षारोपण करायला लागतंय. आणि आता तरी प्रशासनाला जाग येऊ दे. आणि या भांडूपमध्ये, पूर्ण भांडूपमध्ये जी रस्त्याची परिस्थिती आहे, रस्त्याची चाळण झालेली आहे, परंतु अधिकाऱ्यांना बिलकुल त्या रस्त्याचं डागडुजीकरण करण्यासाठी पण वेळ मिळत नाही. म्हणून त्यांना जाग यायला पाहिजे. म्हणून आज आम्ही हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतो. आपण सगळे मीडियाच्या माध्यमातून.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.